पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवारी संध्याकाळी झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पुण्यातील रस्त्यावर पाणी साचलं. अवघ्या अर्ध्या तासात झालेल्या मुसळधार पावसानंतर पुण्यातील सणसवाडी, फुरसुंगी आणि धनोरी या भागांमध्ये होर्डिंग्ज कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. होर्डिंग्ज कोसळल्यामुळे स्थानिक वाहतूक आणि रहदारीला काही काळ अडथळा निर्माण झाला. या तिन्ही ठिकाणी झालेल्या घटनेनंतर घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत कोसळलेली होर्डिंग्ज हटवण्याचं काम युद्धपातळीवर केलं. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार पुणे शहरात पुढील आठवडाभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं 4 दिवस पुण्यात पावसाचा इशारा दिलाय. त्यानुसार पुण्यातील विविध परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. विजांच्या कडकडाटासह पुण्यात पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसानं पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे.
रात्रीचे 10:45 झालेले आहेत. हा धायरीतला DSK विश्वचा रस्ता आहे. इकडे बघतो आपण आता पाणी कमी झालेलं आहे, पण जेव्हा आता तासाभरापूर्वी प्रचंड पाऊस होता इथे, तेव्हा भरपूर पाणी साचलेलं असणार दरवर्षीचा असा अनुभव आहे. या ठिकाणी आपण हा बघतो, इथे नाला आहे, ह्या नाल्याचा पूल दिसतोय आपल्याला. पण इथे जे अतिक्रमण सगळं झालेलं आहे आणि नाल्याचं पाणी खाली जाण्यासाठी कुठलीही महापालिकेला व्यवस्था करता आलेली नाही. खरं तर इथून एक लाईन जरी काढून दिली तर हे पाणी तुंबणार नाही अशी अवस्था आहे, पण हे करण्यात आलेलं नाही. अतिक्रमण सुरक्षित ठेवायची आणि सगळ्या नागरिकांची वाट लावायची असं ठिकाण दिसते. अख्ख्या ह्या पुलावर पाणी आहे. आत्ता पाऊस थांबून बराच वेळ झालेला आहे, पण आपण बघतो तरी पण पाणी आहे. गाड्या पण बंद पडल्या इथं पुलावर दिसतात आपल्याला. याचा अर्थ फक्त पाणी जाण्यासाठी व्यवस्था नसल्यामुळं एवढी मोठी इथं समस्या आहे. एवढ्या किरकोळ किरकोळ.